Crime News Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. सोलापूर महानगरपालिका प्रशाला क्रमांक दोन या ठिकाणी शिक्षण दिवस साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर मुख्याध्यापक Mote sir, Mahendrakar sir, Swami madam, Malvatkar madam, Mahesh Lingade sir व आदी मान्यवर उपस्थित होते.
लोक हँडल करत होते. मग दहावीपर्यंत तिला आम्हाला जपायचं होतं, कारण मी तशी जबाबदारी स्वीकारली होती. तर तीस वर्ष मी काम केलं. एकोणीसशे ब्याण्णव साली आलो. मॅडमला म्हटलं, तुम्ही फक्त शैक्षणिक कामकाज सांभाळा, प्रशासकीय कामकाज मी सांभाळतो. प्रशासकीय कामकाजामध्ये माझा आजपर्यंत अटकळ नाही. मला कोणी या ठिकाणी नोंदवू शकले नाही. सगळ्या तुम्हाला प्रत्येकांना स्वच्छ, ज्यांचे पालक याच्यामध्ये काम करतात ड्रेनेज बिगारी म्हणून, त्यांना आम्ही अडीच अडीच हजार शिष्यवृत्ती मिळवून दिल्या. दहावीत पहिल्या आलेल्या मुलीला आम्हाला पाच हजार शिष्यवृत्ती दिली. एवढा मी शाहू महाराज शिष्यवृत्ती दिली.